हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 3 ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्री म्हणून ही नवरात्र ओळखली जाते. शारदीय नवरात्रीचे 9 दिवस शक्ती स्वरूप दुर्गा देवीची पूजा केली जाते आणि असं म्हटलं जातं की या दुर्गेमध्ये विश्वाच्या सर्व शक्ती समाविष्ट आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात आणि नवग्रहांचे अशुभ जे आहे तर ते दूर होतं, आपलं आयुष्य आनंदी होतं. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावरती केली जाते. तर यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात ही 3 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आणि 12 ऑक्टोबर रोजी याची समाप्ती होणार आहे. या दिवशी दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होते. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा भक्तिभावाने केली जाते. अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तींची स्थापना केली जाते. त्याचप्रमाणे घरोघरी घटस्थापना करून अखंड दिवा हा लावला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीचे व्रत सुद्धा केलं जातं आणि हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी ही आपल्या सर्वांच्या घरी येत असते आणि आपल्याला ती सूक्ष्म स्वरूपातून जाणवत सुद्धा असते. लक्ष्मी ही त्याच घरी जाते ज्या घरामध्ये स्वच्छता असते, तिथेच लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या अगोदरच आपल्या घरातनं ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील सर्व गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल, कुलदेवीची अखंड कृपादृष्टी आपल्यावरती राहील आणि घरातील सर्व संकट, इडापिडा, अडचणी या नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला घरातनं बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर तिथे देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की घरामध्ये भरपूर असा पैसा येतो, पण आलेला पैसा हा त्यांच्या घरामध्ये कधीच टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातला पैसा हा निघून जातो. म्हणजे लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न असते पण त्यांच्याकडे ती स्थिर राहत नाही. आणि आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपल्या सोबत असणारे व्यक्ती इतकेच पैसे कमवतात तरीही त्यांची भरभरून प्रगती होत आहे आणि आपली प्रगती का होत नाही.
तर अशा वेळी आपली प्रगती न होण्यामागे आपल्या घरातील काही वस्तू असतात आणि त्या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक दोष जे आहेत तर ते तयार होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या देवघरातील तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती. मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये देवी देवतांच्या तुटलेल्या किंवा खराब झालेल्या किंवा खंडित झालेल्या मूर्ती असतील तर त्या तुम्हाला नवरात्रीच्या आधीच घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत. कारण या मूर्ती तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करतात आणि त्यामुळे घराची प्रगती खुंटत जाते. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर खंडित झालेल्या किंवा खराब झालेल्या तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असतील किंवा एकाच देवी किंवा देवतांच्या दोन दोन मूर्ती असतील तर पहा, बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की देवघरांमध्ये मूर्ती असतात, एक हात छोटा असतो, एक हात मोठा असतो किंवा एक डोळा असतो आणि एक डोळा नसतो. तर अशा काही मूर्ती सुद्धा देवघरामध्ये ठेवायच्या नसतात. संतान प्राप्तीसाठी अडचणी या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये यामुळे येत असतात. आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये जर अशा प्रकारच्या मूर्ती असतील तर त्या तुम्हाला नवरात्रीच्या आधीच पवित्र नदीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे फाटलेले कपडे. असं म्हटलं जातं की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरामध्ये अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते आणि तिथून लक्ष्मी ही निघून जाते. त्या घरामध्ये कधीही ती स्थिर राहत नाही आणि म्हणूनच त्या घरामध्ये नेहमी पैसा आलेला हा कधीच टिकत नाही. त्या घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री जाणवत असते. आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये मृत व्यक्तीचे कपडे असतील किंवा काही फाटलेले कपडे असतील आणि तुम्ही जर ते वापरत नसाल तर यासारखे सर्व कपडे तुम्हाला घरातनं बाहेर काढून टाकायचे आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे दारावरती वाळलेलं तोरण. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही सणवार आला की आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण आंब्याच्या, झेंडूच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण हे लावत असतो. हे तोरण लावल्यानंतर ते संपूर्णपणे सुकून जातं, काढायला आपण विसरतो किंवा ते काढायला आपल्याला कंटाळा करतो. मात्र असं सुकलेलं तोरण हे कधीही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत असते. तर तुम्हाला ते अवश्य काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे बंद पडलेली घड्याळ. जर तुमच्याही घरामध्ये बंद पडलेली घड्याळं असतील तर ते सुद्धा चुकूनही तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू नका. तर एक तर त्याला तुम्ही चालू करा किंवा बंद पडलेले असतील तर ते रिपेअर होत नसतील तर ते तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढायचं आहेत. जेव्हा बंद पडलेली घड्याळं आपल्या घरामध्ये असतात तेव्हा आपल्या प्रगतीचे मार्ग सुद्धा बंद पडतात, घराची प्रगती जी आहे तर ती सुद्धा थांबते आणि त्यामुळे कधीही बंद पडलेली घड्याळं घरामध्ये ठेवली जात नाहीत. तुमच्याही घरामध्ये असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते रिपेअर करून आणा, दुरुस्त करून आणा किंवा तुमच्या त्या घरातनं तुम्हाला बाहेर काढून टाकायचं आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या काही वस्तू असतील, काचेच्या काही वस्तू असतील किंवा प्लास्टिकच्या काही वस्तू असतील आणि त्या फुटलेल्या असतील, चांगल्या वापरण्याजोग्या नसतील, तर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही त्या तशाच जमा करून ठेवलेल्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत. त्या सुद्धा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता जी आहे तर ती तयार करत असतात आणि म्हणूनच या वस्तू सुद्धा तुम्हाला ताबडतोब तुमच्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे नवरात्रीच्या आधी आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ असायला हवं. कुठेही जाळं जळमाट असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुमचं घर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, कारण माता लक्ष्मीला ही स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर तुम्ही तुमचं घर हे नेहमी स्वच्छ ठेवलं तर तुमच्या घरामध्ये स्वतःहून लक्ष्मी माता ही प्रवेश करत असते आणि त्यामुळे तुमचं घर जे आहे तर ते तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचं आहे. कुठेही जाळं जळमाट असतील तर ते तुम्हाला काढून टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अजूनही तुळशीचं रोप नसेल, तुळस नसेल तर ती तुम्हाला नवरात्रीच्या आधीच घरामध्ये तुळशीचं रोप हे आवर्जून लावायचं आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाहीत. आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये तुळस नसेल तर आवर्जून तुम्हाला एक तुळस आणून तुमच्या घरामध्ये लावायची आहे. तर या ज्या काही वस्तू होत्या तर त्या तुम्हाला घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.